जनतेची सेवा करणारे महायुती सरकार पुन्हा सत्तेत आणा आणि Panvel मध्ये ज्या वेगाने विकासाची कामे झाली तोच विकास कामांचा झंझावत पुढील काळातही सुरू ठेवण्यासाठी येत्या वीस तारखेला राज्य आणि देशाच्या विकासाची निशाणी असलेल्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा, असे आवाहन आमदार PrashantThakur यांनी कामोठे येथे झालेल्या प्रचार वेळी केलेलं आहे. त्याचसोबत Navi Mumbai मध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचेच नाव दिले जाईल अशी ग्वाही देतानाच आमच्या या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील आमदारांचे चांगले काम आहे, मला विश्वास वाटतो पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येईल आणि या ठिकाणी दोन्ही आमदार प्रचंड मतांनी निवडून येतील, असा ठाम विश्वास केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी करंजाडे येथे प्रचारसभेत व्यक्त केला. तर कोरोनाच्या संकट काळात लोकनेते RamsethThakur, आमदार प्रशांतदादा ठाकूर, परेश ठाकूर यांनी केलेली मदत Panvel ची जनता कधीच विसरणार नाही, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या जरीना शेख यांनी केले. तसेच गोरगरिबांचा विचार करणारे आमदार PrashantThakur यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
आपली निशाणी, आपली निशाणी.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.